श्रोते हो नमस्कार. माझे काळीज फाटते येते कविता आतून, कोण शब्द धन देते माझ्या ओंजळी ओतून. किती सुंदर ना कविता कशी जन्माला येते. इंजिनियर शिवाजी चाळक सरांच्या जन्मा येते कविता या अतिशय सुंदर रचनेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. काळे घन आभाळात जेव्हा येतात दाटून, सल दुःखाचे मनात उगा येती ओथंबून, उगा येती ओथंबून. काळे घन आभाळात जेव्हा येतात दाटून, सल दुःखाचे मनात उगा येती ओथंबून, उगा येती ओथंबून. माझे काळीज फाटते येते कविता वातून, माझे काळीज फाटते येते कविता वातून. कोण शब्द धन देते माझ्या ओंजळी ओतून, माझ्या ओंजळी ओतून. जणू वळीव बरसे कधी हा संततधार, शब्द सरी बरसती करी मन अलवार, हो करी मन अलवार. काळे घन आभाळात जेव्हा येतात दाटून, सल दुःखाचे मनात उगा येती ओथंबून, उगा येती ओथंबून. कैफ लेखनीचा देतो भावनांना अर्थ नवे, कैफ लेखनीचा देतो भावनांना अर्थ नवे. कोऱ्या वहीत पाहतो शब्द पाखरांचे थवे, शब्द पाखरांचे थवे. जन्मा येते न कळत मूर्त रूपात कविता. जन्मा येते न कळत मूर्त रूपात कविता. येता आभाळ कवेत नको दुजे काही आता, नको दुजे काही आता. काळे घन आभाळात, हो काळे घन आभाळात, काळे घन आभाळात. धन्यवाद.